अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयं संघं शरणं गच्छामि, तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयं संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि.
मूकनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कसबे सुकेणे गावी सवाद्य मिरवणूक काढण्यात आली होती. तत्पूर्वी सिद्धार्थ मित्र मंडळाच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी ओझरचे माजी सरपंच प्रदीप अहिरे, सरपंच आनंद भंडारे, सोमनाथ भागवत, अमोल जाधव, रमेश जाधव, किशोर कर्डक, सदू शेवकर, सचिन पाटील उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते महामानवास अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मिरवणुकीला प्रारंभ झाला. यानिमित्त चित्ररथ काढण्यात आला होता. ठिकठिकाणी नागरिकांनी रथाचं स्वागत केलं. मिरवणुकीत मंडळाचे अध्यक्ष नवनाथ कर्डक, विशाल कर्डक, संतोष कर्डक, बाळासाहेब कर्डक, किरण कर्डक आणि पदाधिकारी सहभागी झाले.
आपल्याला एवढं काय दिलं, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. बाबासाहेबांचे उपकार जर फेडायचे म्हटलं तर आपण आपल्या शरीराची चामडी काढली आणि त्याचे जोडे बनवले आणि ते बाबासाहेबांच्या चरणी अर्पण केले तरी बाबासाहेबांचे उपकार आपण फेडू शकत नाही. बाबासाहेबांनी आपल्यालाच नव्हे, पूर्ण भारतातील सर्वच नागरिकांना, महिलांना तर विशेष अधिकार या ठिकाणी दिले. चूल मूल महिला असलेली महिलांसाठी बाबूसाहेब बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलाचा राजीनामा, या त्यांचा मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आपण जर एखाद्या ग्रामपंचायत सदस्याला सांगितलं, तू राजीनामा दे बाबा समाजासाठी, आपण दुसरा उभा करू, तरी तो राजीनामा देणार नाही. पण बाबासाहेबांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा या ठिकाणी दिला आणि महिलांना या ठिकाणी अधिकार मिळवून दिले. त्या बाबासाहेबांना मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी कोटी कोटी वंदन करतो आणि आपल्या सर्वांना भीम जयंतीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.